स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही अधिकार नाही कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं कोळ गद्दार आणि खुद्दार हे जनतेनं दाखवून दिल्याचं केलं स्पष्ट शिंदेंच्या विरोधात व्यंगात्मक गाणं करणाऱ्या कुणाल कामरावर गुन्हा दाखल फरार कामराचा शोध सुरू आक्रमक शिवसैनिकांकडून खारच्या स्टुडिओची तोडफोड नागपूर हिंसाचाराचा मास्टर माइंड फहीम खानच्या घरावर बुलडोजर संजय बागमधील फहीमच्या घरावर हतोडा नागपूर महापालिकेची कठोर का कारवाई औरंगजेबाच्या कबर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त आणि कठोर निर्बंध पर्यटकांना फोटो काढण्यास रील बनवण्यास सुद्धा बंदी जिल्ह्यात बंदी सुद्धा लागू किल्ले रायगडावरील कुत्र्याच्या समाधीवरून वादाची शक्यता कुत्र्याची समाधी हटवण्याबाबत मागणी संभाजीराजे छत्रपती यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र